टुडे न्यूज महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण पण शिक्षा दिलते रे मी एक नाही किंवा चाळीस वर्ष झाला मी या गावामध्ये नवरा करून गेलो मला काय नसताना संसार केला नवरावर आज माझा वाचतात मला सोडून एवढा मोठा आम्ही सुद्धा नाही सांभाळायला दोघा बाईन भावांडाला अग ताडा कोण नको की तुझे सद्गुरु साहेब नमस्कार मी शोभा प्रभाकर माळी बोलत आहे लहान कामतीचे कामती, कामती खुर्द तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर माझं माहेरानगर गेल्या वेळेस मी आपल्या चॅनेल ऑफिसला आलेली होती त्यावेळेस सगळं मी सांगितलं पण पोरावर काही परिणाम झालेला नाही माझं शेत विकायचं घर शेत ताब्यात अजून दिलेलं नाही आणि मुलगा सून मला गावाकड येऊ देत नाही मुलाची भाषा मर्डर करतो मारतो हांधतो आणि तुडतू असा म्हणतो आणि आईला घराच्या बाहेर शेताच्या बाहेर काढला आणि स्वतःची सासू घरात आणून ठेवली सासूची आई सांभाळतो सासू सांभाळतो बायको आणि म्या नवऱ्यानं जमीन जागा घर सगळं स्वतः कष्ट करून कमवलेलं होत तरी आम्हाला तू राहू देत नाही फसवागिरी करून त्याच्या नावावर शेत घेतलं शेत केल्यानंतर तुम्ही सध्या कुणाकडे राहता मी आता सध्या मुलीकडे राहत आहे साहेब आणि तिथली सुद्धा माणसं मला त्रास देतेत की त्याच्या मुलीच्या सासूला आजार झालेला आहे तिसऱ्यावर तो पण पाहुणा म्हणतो आमच्याकडे राहायचं नाही त्याच्या वडिलाच्या डोळ्याचे ऑपरेशन झाले त्यांचा खूप खर्च रोजचा वाढतो आम्ही दहा पंधरा माणसं धीर जाऊ सासू सासरे त्यांचे कुटुंब मुलीचे कुटुंब सगळे आम्ही राहतो त्यामुळे त्यांची अडचणीचा प्रश्न आहे ते म्हणतात की तुम्ही माहू पाहुणी राहायचं नाही इथं पण तरी मुलगी माझी संभाळती ह्याला कोटेचे इष्टन देऊन तो अंडर अंडरखाली गेलेला आहे आणि बायकूच्या नावावर सगळी माझी जमीन केली बायकून शेताच्या घराच्या बाहेर काढलं आम्ही नऊ ग्रामसेवक झाले बीडू साहेब झाले स्वतः घराचा उतारा माझ्या नावानं निघला साहेब दोन हजार एकवीसला दोन हजार एकवीसला घराचं नाव लागलं शेताचा दोन हजार तेवीस एक ऑगस्टला निकाल लागला तरी तो मुंबई कोर्टापर्यंत गेला साहेब मला किती खर्च झाला असेल कोर्टाचा आणि हे ना मालकाचा पाय शुगर मुळे कट झाल्याला दहा लाखाचा विमा घेतला आणि दुकान रोडमध्ये मध्ये गेलत प्रांत साहेबांनी कुंड एवढं मोठं पैसा आणला आणि तिरेच्या बँकेतली रक्कम माझी काढून घेतली सोनं आणि रस्त्यावर टाकलं मी कसं कोर्टाचा आणि जा कोर्टात जा कोर्टात आमचे दीपक दीपकदादा दा नेता दीपक नेता स्वस्त कलेक्टर साहेबांचा मुंबई कोर्टाचा सा निकाल लागला शोभाताईला झोप लागली मस्त एक झलक दीपक मालक एकच वादा दीपक दादा नाद केला पर वाया नाही गेला एक झलक आमचे राजन मालक पाटील अनगर एक झलक यशवंत त्या साहेब मालक आमदार साहेब मला किरण मालक आमचे सरपंच गावचे भाव म्हणून माराला आल्यानंतर स्टँडवर दोन तीनशे माणसं गोळा झाली साहेब मी झोपायला येऊ रस्त्यावर सोडला त्यानं ह्याची बायको सोडली असती का माझ्या नवऱ्यानं असं मला सोडलं असतं का अहो जन्मदाता बाप मेला तर मी तीन दिवस राहिली नाही साहेब माती लुटून मी नांदाईच्या घरी आली स्वयंपाकाची अडचण तेव्हा तुला पंचवीस वर्षे आईची आठवण झाली पंचवीस वर्षानंतर तुझं लग्न केल्यानंतर तुला आई दिसी नका बायकूच्या पुढं हा आणि सगळं ह्यानं खोटो खोटो बोलून काय ह्याला हे करायचं तो मला रस्त्यावर टाकून दिला तर जन्मदाता बाप मेला करून दिलेला नवरा मेला आणि जन्म पोटात ठेवलेलं नऊ महिने पोरगा सुद्धा ही बाई घेऊन गेली अरे आई वडिलाची इष्टट केली बायकूच्या नावावर म्हणजेच नाही कष्टाची पचली तुला आली कष्टाची भाकरी माझी मला अरे सगळं मिळल मंगेश पण तुला आई मिळणार नाही आई मिळणार नाही आई हाय तर सारा हाय जगा जगात शून्य किंमत आहे शून्य तू किती भी ताट माननी राहा तू किती भी पैसा कमव पण तू किती भी ही कर पण जग तुला माग काय बोलते अरे सप्ता बसला होता आमच्या गावामध्ये आम सप्ता गेल्या पंधरा दिवसात साहेब सप्त्या मंदि वाजवतो विना, विना आठ ते नऊ हि पाळे आणि बायको टाळ वाजवायला सासू भजन म्हणायला सासूची आई चपात्या करायला घरात आणि लोक म्हणले अरे मंगेश आई कुठं आई आई आई, आई जावायच्या दारात जावायच्या दारात ठेवतो मला आम्हाला काय हाय का नाही साहेब काय जरा तर एवढं कमवून आम्ही नकापटाने संसार करून अरे तुझ्यासाठी सगळं कमवलं होतं मला काही दुसरं पोरग नव्हतं किंवा दुसरं कुणाला विष्टन द्यायची नव्हती मंगेश तू असा करायला नको होता बायकोच ऐकून आणि का हो साहेब लग्नाच्या अगोदर मंगेश कसलाच वेशनात नाही कसला, कसला आईनं दूध पाजला अशी अरे गई आणि म्हशीचं दूध दिवसात दहा वेळा तापव नाचते पण ही देवता आहे तुझी देवता पवित्र आईचं तू तुझं कधीच नाचणार नव्हतं आणि तुला सोन्याचा हात चांदीच हात तुला हेलिकॉप्टर विमानात आई नाचल्या फिरवलं असतं पण तू सासू आणि बायको आग भागे सुजे भागे सुजे सोम्या सुरज्या अरे तुम्ही बहिणीच्या लिकीच्या संसारात सोन्याचा संसार सोन्याचा धूर पण तो विष कालून माती केली लिकीच्या संसाराची अरे आज माझी मुलगी माधुरी अनगर नांदत आहे माझी मुलगी आणि सासरची लक्ष्मी काय ती भाग्यवंत असेल त्या घरात नांदती आणि आईला सांभाळती अरे तिच्या तू नकाची बराबरी मंगेश करू शकणार नाही पाच वर्ष आज लेख सांभाळती खांद्याला खांद्याला अरे नांदाची माणसं कशी असते तुला माहित आहे तिना डेंजर किती असते ती तरी तिनं नवऱ्याला सगळ्या लोकांना भावभाऊकीला सांगून आईचा सा परत पाच वर्ष तिनं सांभाळलं हा मी काय दिलं तिच्यासाठी जन्म दिलेला होता म्हणून तिनं अरे सगळं मिळेल दाद्या पण आई मिळणार आज दहा वर्ष झालं तिनं राखीची वाट बघते फार राखी झाली म्हणजे तू का आला नाही माझ्या एकीकड राखी बांधायला <laughs> दिवाळीला आला नाही एवढं मोठं आम्ही सुखाने दोघा बहीण भावंडाला अगं ताडातोड करायला नको होती सुजे माहिले करायची तोड कुण्या आरे न माझं माझ घेऊन गेली ग बाई काय करायचं मॅडम आता ह्याच्या पुढे तुमचं काय का असणार मागणी आम्हाला आमचं आमचं साहेब शेत पाहिजे मला माझ्या नवऱ्याच्या जाग्यात शेतात जाऊन राहायचं आहे मला त्याच्या कष्टाचा उपाय न आता माणसाला म्हणतो की मी तिला सांभाळतो एवढे दिवस मला रस्त्यावर टाकलं साहेब रस्त्यावर मी कशी राहणार रस्त्यावर सांगा माझं वय आहे का माझा जीव मी ताव्यातल्या पुळून सांभाळ असेल साहेब लोक कसा असत असणार ल माहितच आहे त्यांना माहीत होत नवरा नाही पोरगा नाही बाय तरी सुद्धा मी कशी राहिली साहेब देवता देवता आहे मी दुतल्या तांदळाने तुम्ही कुणाला बी मना गावामध्ये फोन करून विचारा पर या पोहराला नाला ऐकायला या सुजीनं आणि या भागीनं आमच्या घराचं वाटतुळ केलं ही मारती माळी सासरा अरे मंगेश प्रभू नाही आई सांभाळी नाही तू सांभाव नको रे असलं शिकवू नका भाऊ भाऊ किनू तुम्हाला पण देव शिक्षा दिल रे लेखलेखीचा असते मी एक ना एक दिवस चाळीस वर्ष झालं मी या गावामध्ये नवरा करून दिला व मला काय नसताना संसार केला नवऱ्यावर बर बरं आज माझा फोन का वाचा धनी मला सोडून घे ला ग बाई माझा सोन्याचा संसार उत्ता राजा राणीचा दरबार माझ्या घरात गोकुळ खेळत होतं साहेब ही बाय आल्यापासून पोरगं बाळू त्यात सुधारलं पण सपारीत बिघडून गेलं काय मी कमी केलं असेल साहेब या पोरासाठी काय केलं असेल कधी शिवी दिली नाही कधी हान मार केलं नाही या सुजीनं ना माझं काळीच न्यायला नको होतो बहिणीचं भावाचं ताडातोड मायलेकर शिला काय मिळणार आहे सांगा लोक एवढा डेंजर आहे ओ साहेब असं करायचं नसतं आहे मला माझ्या माझी हक्काची जिमीन आणि माझं साहेब मला मिळवून द्यायचा न्याय सगळं कोर्टाचा निकाल साथ प्रांत प्रांतसाहेबाचा निकाल आहे देवानी कोर्टातला निकाल आहे फौजदारीतला आहे कलेक्टर साहेबाचा मुंबई कोर्टाचा साहेब काही नसताना म्हणतोस ते उभा राहतो हिला एर्यात मारतो माझा जय नाना नानास्वारीनं सगळं माझं काम करून घेतलं स्वारीनं मी बैठकीचा दास आहे समर्थाचा दास आहे दा दा नानानी माझ्यासाठी काय केलं असेल जन्मदाता बाप घ्याला ग घ्या भागे सुजे भागे सुजे सोम्या सुरज्या अरे तुम्ही बहिणीच्या लिकीच्या संसारात सोन्याचा संसार सोन्याचा सोन्या धूर पण तो विष कालून माती केली लिकीच्या संसाराची अरे आज माझी मुलगी माधुरी अनगर नांदत आहे माझी मुलगी आणि सासरची लक्ष्मी काय ती भाग्यवंत असेल त्या घरात नांदती आणि आईला सांभाळती अरे तिच्या तू नकाची बराबरी मंगेश करू शकणार नाही पाच वर्ष आज लेख सांभाळती खांद्याला खांद्याला अरे नांदाची माणसं कशी असते तुला माहित आहे तिना डेंजर किती असते ती तरी तिनं नवऱ्याला सगळ्या लोकांना भाऊभाऊकीला सांगून आईचा सा परत पाच वर्ष तिनं सांभाळलं हा मी काय दिलं तिच्यासाठी जन्म दिलेला होता म्हणून तिनं अरे सगळं मिळेल दाद्या पण आई मिळणार आज दहा वर्ष झालं तिनं राखीची वाट बघते परवा राखी झाली म्हणजे तू का आला नाही माझ्या एकीकड राखी बांधायला दिवाळीला आला नाही एवढं मोठं आम्ही सुखाने सांभाळायला दोघा बैल भावंडाला अगं ताडातोड करायला नको होती सुजे माहिले करायची ताडातोड कुण्या नारी केली माझ काळेस घेऊन की गेली ग बाई काय करायचं साहेब आता ह्याच्या पुढे तुमचं काय का असणार मागणी आम्हाला आमचं आमचं साहेब शेत पाहिजे मला माझ्या नवऱ्याच्या जाग्यात शेतात जाऊन राहायचं आहे मला त्याच्या कष्टाचा उपाय नो आता माणसाला म्हणतो की मी तिला सांभाळतो एवढे दिवस मला रस्त्यावर टाकलं साहेब रस्त्यावर मी कशी राहणार रस्त्यावर सांगा माझं वय आहे का माझा जीव मी ताव्यातल्या पुळून सांभाळ असेल साहेब लोक कसं असत असणार माहितच आहे त्यांना माहीत होतं नवरा नाही पोरगा नाही बाय तरी सुद्धा मी कशी राहिली साहेब देवता देवता आहे मी दुतल्या तांदा तुम्ही कुणाला बी मना गावामध्ये फोन करून विचारा पर या पोहराला नाला ऐकायला या सुजीनं आणि या भागीनं आमच्या घराचं वाटतुळ केलं ही मारती माळी सासरा अरे मंगेश प्रभू नाई सांभाळली नाही तू सांभाळ नको रे असलं शिकवू नका भाऊ भाऊ किनू तुम्हाला पण देव शिक्षा दिल रे लेखलेखीचा असते मी एक ना एक दिवस चाळीस वर्ष झालं मी या गावामध्ये नवरा करून दिला व मला काय नसताना संसार केला नवऱ्याबरोबर आज माझा कुंक कुंका वाचा धनी मला सोडून घे ला ग बाई माझा सोन्याचा संसार उत्ता राजा राणीचा दरबार माझ्या घरात गोकुळ खेळत होत साहेब पोरग बाळ त्यात सुधारलं पण सफारीत बिघडून गेलं काय मी कमी केलं असेल साहेब या पोरासाठी काय केलं असेल कधी शिवी दिली नाही कधी हान मार केलं नाही या सुजीन ना माझं काळीच न्यायला नको होतो बहिणीचं भावाचं ताडातोड मायलेकर शिला काय मिळणार आहे सांगा लोक एवढा डेंजर आहे ओ साहेब असं करायचं नसतं आहे आई मला माझ्या माझी हक्काची जिमीन आणि माझं घर साहेब मला मिळवून द्यायचा न्याय सगळं कोर्टाचा निकाल माझ्यासारखा सात प्रांत साहेबाचा निकाल आहे दिवाणी कोर्टातला निकाल आहे फौजदारीतला आहे कलेक्टर साहेबाचा मुंबई कोर्टाचा साहेब काही नसताना म्हणतो याला उभा राहतो हिला एर जय सद्गुरु नाना स्वारीनं सगळं माझं काम करून घेतलं स्वारीनं स्वारी स्वारी मी बैठकीचा दास आहे समर्थाचा दास आहे नानानी माझ्यासाठी काय केलं असेल जन्मदाता बाप गेला गेला हा आता आम्ही प्रश्न विचारतो तसे माझ्या जीवल साहेब धोका आहे मंगेश पासन सुजी सोम्या यांच्यापासन माझ्या जीवाला धोका आहे मी गावामध्ये राहायला गेली माझ्या केसाला सुद्धा सुजी सारखी मर्डरची मर्डरची भाषा करते आहे तिनं तोंडाच्या वापास सोडल्या त्या नुसत्या पण आम्ही म्हणतो ना आम्ही बी दहा वर्ष गाव चालवलेला आहे माझ्या जीवाला साहेब धोका आहे मंगेश पासन सुजी सोम्या यांच्यापासन माझ्या जीवाला धोका आहे मी गावामध्ये राहायला गेली माझ्या केसाला सुद्धा सुजी सारखी मर्डरची मर्डरची भाषा करते आहे तिनं तोंडाच्या वापास सोडल्या त्या नुसत्या पण आम्ही म्हणतो आब्रुपाने आम्ही बी दहा वर्ष गाव चालवलेला आहे धोका साहेब हाय तरी मंगेश जबाबदार राहील किंवा सुजी आणि सोम्या सुरज्या भागी ही सगळी नाही सुपार्या देऊन मारते ती का तर ही बाई गावातून एकदा निघून गेली मिली का मग हिदा कोण काय माग विचारायला येत नाही ती पण मला ह्यांच्यापासून धोका आहे तुम्ही सगळं पोलीस बंदोबस्त सर्वेक्षण घ्या आणि मला न्याय द्यायचा माझी माझी शेतच घेणार मला त्याचा रुपया साहेब त्याच्या